लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या 6 दिवसांवर येऊन ठेपला असला तरी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. जो तो कार्यकर्ता आपल्या पद्धतीने सोशल मीडियावर भावी खासदार, परमनंट खासदार, भावी केंद्रीय मंत्री त्याच पद्धतीने मतांचे लीडचे फोटो झळकू लागला आहे. तसेच माढा लोकसभा मतदारसंघातून महायुती अर्थात भारतीय जनता पार्टीच्या वतीने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली होती. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांचे तगडे आव्हान महायुतीचे उमेदवार निंबाळकर यांच्यासमोर उभे होते. तरी देखील महायुतीच्या उमेदवारांनी निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानंतर भारतीय जनता पार्टीने सर्व ताकद लावून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा खासदार बनवण्यासाठी फिल्डिंग आखलेली होती. माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया काही दिवसांपूर्वी संपन्न झाली. यानंतर दिनांक 4 जून रोजी मतमोजणी प्रक्रिया संपन्न होणार आहे. त्यापूर्वीच खासदार रणजितसिंह यांच्या कार्यकर्त्यांकडून डायरेक्ट भावी केंद्रीय मंत्री म्हणून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे सोशल मीडिया पोस्ट व्हायरल करण्यात येत आहेत.